नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सीएफआयची एकशे सदतीस विद्यार्थ्यांना मदत, उच्च शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ, तज्ज्ञांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, उज्ज्वल भविष्याची नवी आशा. रत्नागिरी डम्पिंग ग्राउंडला भीषण आग, अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे अनर्थ टळला. गोठ्यातील जनावरांचे प्राण वाचले. आगीचं कारण अस्पष्ट, सुरक्षिततेचा प्रश्न. गोगावले यांचा तटकरेंना थेट इशारा, म्हसळ्यात राजकीय वातावरण तापलं. राष्ट्रवादीचे नगरसेवक शिंदे गटात, मंत्री गोगावलेंची शक्ती प्रदर्शन रॅली. आणि नवी मुंबईत पोलिसांची धडक कारवाई, शंभरहून अधिक बांगलादेशी ताब्यात. आधार कार्डवर बांगलादेश पत्ता उघड, अवैध वास्तव्याचा गंभीर प्रश्न. आता पाहुयात सविस्तर वृत्त. पेण येथील चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेने गरजू विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी पुन्हा एकदा मदतीचा हात दिलाय. संस्थेच्या वार्षिक उपक्रमांतर्गत यंदा एकशे सदतीस होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य म्हणून धनादेश प्रदान करण्यात आलेत. आर्थिक अडचणींमुळे एकाही विद्यार्थ्याचं शिक्षण थांबू नये या उदात्त हेतूने सीएफआय संस्था गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. या प्रेरणादायी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राजू पिचिका, मेधा देवधर आणि स्वाती गांधी उपस्थित होते. संस्थेचे सीईओ डॉक्टर किशोर देशमुख यांचीही विशेष उपस्थिती लाभली. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना धनादेशांचं वितरण करण्यात आलं. यावेळी सभागृहात उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं. प्रमुख पाहुण्यांनी तसेच डॉक्टर देशमुख यांनी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, करिअर नियोजन आणि ध्येय निश्चिती याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनीही संस्थेच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. सीएफआयच्या या अथक प्रयत्नांमुळे हजारो विद्यार्थ्यांनी आपलं उच्च शिक्षण पूर्ण करून विविध क्षेत्रात यश संपादन केलंय. गरजू विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम म्हणजे उज्ज्वल भविष्याची एक भक्कम पायाभरणी आहे. सीएफआय संस्था भविष्यातही अशाच प्रकारे आपले समाजकार्य सुरू ठेवणार आहे.
पेण शहरातून एक महत्त्वाची बातमी आहे. भारतासाठी काळा दिवस ठरलेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबईवरील हल्ल्याला काल पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या हल्ल्यात देशाचे अनेक वीरपुत्र आणि निष्पाप नागरिक शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करण्यासाठी पेण विभाग सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानने गांधी मंदिराच्या प्रांगणात विशेष श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन केलं. या भावपूर्ण सोहळ्यात पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस कर्मचारी तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी, दुर्गसेवक, देशप्रेमी नागरिक आणि सामान्य जनतेनेही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सर्व उपस्थितांनी एकत्रितपणे मुंबई हल्ल्यातील शहीदांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहिली. आपल्या देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या या वीरांची आठवण म्हणून सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित होतो. शहीदांचं स्मरण आणि देशाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महत्त्वाचा क्षण होता.
हे एकत्र येण्याचं एकच कारण, आपली युनिटी हेच आपले सामर्थ्य, हे आपण जगाला दाखवतोय, भारताला दाखवतोय आणि हीच आपली आपल्याकडून सर्वात मोठी श्रद्धांजली राहणार आहे. कारण की त्या कटू स्मृती आजही आपल्याला विसरता येणार नाही. त्यामुळे आपण दरवर्षी जे एकत्र येतोय, हे सह्याद्री प्रतिष्ठान मार्फत जो कार्यक्रम राबवला जातोय, त्या त्याच्यामध्ये कुठेतरी भारतातील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, पेणमधील नागरिकाकडे संवेदनशीलता आहे, हे दाखवण्यासाठीच आपण इथे एकत्र जमत आहोत. हीच आपली युनिटी, हीच आपले सामर्थ्य दाखवता येणार आहे आणि हीच आपली खरीप्रमाणे श्रद्धांजली वाहिली जाणार आहे.
जय शिवराय आणि जय हिंद. आपण सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी घडलेल्या घटनेचा निषेध आणि आपल्या निष्पाप जीवांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम, श्रद्धांजली कार्यक्रम हा सातत्याने आपण घेत असतो. खरं तर ही सांगायची अभिमानाची गोष्ट नाही आहे, पण कुठेतरी लोकांना हे स्मरणात राहावं यासाठी आपण कार्यक्रम घेतो. आणि सह्याद्री शिक्षण संस्था प्रत्येक वेळेला देव, देश आणि धर्म यासाठी झटणारी एकमेव संस्था अशी महाराष्ट्रामध्ये आहे, जी महाराजांचे गडकिल्ले, महाराजांचे विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा सातत्याने प्रयत्न करते. आपल्या वीर जवानांना कायम स्मरणात ठेवण्याची जबाबदारी जशी त्यांनी घेतली आहे, तसेच आपले पोलीस कर्मचारी जे अंतर्गत आपली सुरक्षा राखतात त्यांना देखील आपण मदत म्हणा किंवा त्यांना सहकार्य म्हणा आणि त्यांच्या जोडीला आपण उभे राहून ते कार्य त्यांचं आपण पार पाडत असतो. आणि आज आपण सर्वजण इथे नागरिक जमलो आणि सव्वीस अकराच्या आठवणींना परत एकदा उजाळा देऊन देशप्रेम आपलं तुम्ही इथे व्यक्त केलं. आपली एक जी भावना आहे निष्पाप जीवांच्या प्रती ती आपण इथे व्यक्त केली.
पेणमधून एक मोठी बातमी समोर येतेय. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. राजीव गांधी पंचायती राज संघटना राष्ट्रीय महासचिव आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नंदा म्हात्रे यांनी सत्ताधारी पक्षावर गंभीर आरोप केलेत. म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार आचारसंहिता लागू असतानाही पेण शहरातील राजू पोटे मार्गावर आणि इतर काही भागातील रस्त्यांवरील खड्डे भरण्याचं काम सुरू होतं. चोवीस नोव्हेंबरच्या रात्री हे काम सुरू असताना घटनास्थळी रोड रोलर आणि खडी भरलेला डंपर आढळला. मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे विकास काम करण्यात आल्याचा आरोप म्हात्रे यांनी केलाय. या प्रकाराने आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी शेजाळ, प्रशासकीय अधिकारी गणेश सिंह ठाकूर आणि एपीआय निलेश राजपूत यांच्यासह आचारसंहिता पथकाने यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नंदा म्हात्रे यांनी केली आहे. या घटनेमुळे पेणमधील राजकीय वातावरण तापलेलं आहे.
मध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दोन वाजता अत्यंत निंदाजनक प्रकार घडला, तो म्हणजे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला. माझ्या हातामध्ये भरारी पथकाचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये पेणमधले जे खड्डे भरले जातात ते खड्डे भरण्यासाठी जे मटेरियल वापरलं गेलं त्या डंपरला डंपरमध्ये आपले भाजपचे आमदार रविशेठ पाटील, भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिरुद्ध पाटील यांचा बॅनर असलेला हा डंपर होता आणि त्या डंपर मधून आणलेल्या मटेरियलने खड्डे भरण्यात येत होते. भरारी पथकाने त्याचा व्हिडिओ केलाय, त्याचा रिपोर्ट निवडणूक अधिकाऱ्यांना केलेला आहे आणि या प्रकरणी चौकशी करून एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होती, ती अजून झालेली नाहीये. माझी पेणच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तातडीने या मंडळींवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला या निवडणुकीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हा न्याय हक्काची लढाई लढावी लागेल.
रत्नागिरीतून एक दिलासादायक बातमी. शहराच्या चंपक मैदानाजवळ असलेल्या डम्पिंग ग्राउंडला सायंकाळी अचानक भीषण आग लागली होती. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी अतिशय तत्परता दाखवल्याने शेजारील गोठ्यातील अनेक मुक्या जनावरांचे प्राण वाचलेत आणि मोठा अनर्थ टळलाय. संध्याकाळच्या सुमारास कचऱ्याच्या ढिगाऱ्याने भरलेल्या या डम्पिंग ग्राउंडमध्ये आग भडकली. सुक्या कचऱ्यामुळे आणि प्लास्टिकच्या ज्वलनशील वस्तूंमुळे आगीने त्वरित रौद्र रूप धारण केलं. आगीच्या मोठ्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरपर्यंत दिसत असल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. या डम्पिंग ग्राउंडच्या अगदी लगतच गुरांचा एक मोठा गोठा आहे. आगीच्या झळा वेगाने गोठ्याकडे सरकत असल्याने जनावरांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला होता. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सर्वप्रथम गोठ्याच्या दिशेने पसरणारी आग रोखण्यावर लक्ष केंद्रित केलं. अनेक पाण्याचे बंब वापरून अथक प्रयत्नानंतर जवानांनी आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं.
अग्निशमन दलाच्या या प्रभावी कामगिरीमुळे सर्व जनावरं सुरक्षित राहिली. ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र डम्पिंग ग्राउंडच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा ज्वर आता शिगेला पोहोचलाय. राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून उमेदवारांनी प्रचाराची रणधुमाळी तीव्र केली आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत पाहायला मिळते, ज्यामुळे चुरस आणखी वाढलेली दिसतेय. महायुतीकडून सावळी कुरूप यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते आणि नेते प्रचंड वेगाने प्रचार करतायत. ठिकठिकाणी सभा, कॉर्नर मीटिंग्ज आणि बाईक रॅली काढून वातावरण निर्मिती केली जाते. एकीकडे महायुती विकासाच्या मुद्द्यावर भर देते, तर दुसरीकडे महाविकास आघाडी सत्ताधाऱ्यांच्या कथित अपयशावर बोट ठेवून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक उमेदवार मतदारांच्या दारोदारी जाऊन वैयक्तिक संपर्क साधते. पाणी, रस्ते, आरोग्य आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करून मतदारांना आकर्षित केले जात आहे. कोण जिंकणार आणि कोण हरणार याची चर्चा सध्या गल्लोगल्ली सुरू आहे. निवडणुकीचा निकाल काय लागतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांना थेट लक्ष्य करत जोरदार टोला लगावलाय. आता वातावरण गरम झालंय आणि समोरच्याला मोठी ठेच लागल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात गोगावले यांनी तटकरे यांना गंभीर इशारा दिलाय. म्हसळा शहरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नऊ नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांनी अचानकपणे शिंदे सेनेत प्रवेश केल्यामुळे येथील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. या नव्याने आलेल्या पदाधिकाऱ्यांना सत्तेत बसवण्यासाठी मंत्री भरत गोगावले यांनी काल म्हसळ्यात एक भव्य शक्ती प्रदर्शन रॅली काढली होती. मात्र या रॅलीला विरोधकांनी काळे झेंडे दाखवून तीव्र निषेध नोंदवला. यानंतर माध्यमांशी बोलताना गोगावले यांनी सुनील तटकरे यांना थेट आव्हान दिलंय. पुढे वातावरण आणखी गरम होणार असून समोरच्या व्यक्तीला मोठी ठेच लागणार आहे. ही जखम किती मोठी असेल आणि त्यावर किती मोठी मलमपट्टी लागेल हे आत्ता सांगता येणार नाही, असं म्हणत गोगावले यांनी तटकरे यांना गर्भित इशारा दिलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे म्हसळ्यातील राजकारण आता अधिकच तापलंय.
<clears throat> वातावरण आता गरम होणारच ना, कारण लय मोठी ठेस समोरच्यांना लागलेली आहे. आता त्याला किती मोठी पट्टी लागेल मला नाही माहिती, पण जी काय ठेच देणारे नगरसेवक नगराध्यक्ष होते त्यांना संरक्षित करून त्यांच्या जागेवर बसवणं हे आमचं कर्तव्य होतं. आणि शिवसेनेने एकदा आपलंसं केलं का त्यांना कधी पाठ दाखवत नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना घेऊन आलो, त्यांनी बसवलं. तुम्ही पाहिलं की हजारो कार्यकर्ते आमचे जमलेले होते, त्यांचे किती वर्ण झेंडे वर्ण झेंडे कधी दाखवले जात नाही, ते दिसत पण नाही त्या मीडियामध्ये. परंतु आम्ही शांततेने आलो, शांततेने त्यांना बसवलं, शांततेत भाषण करून त्यांना आव्हान केलं की कायदा सुव्यवस्था कोणी बिघडवायची नाही आहे आणि आपलं कामकाज करा. ज्या म्हसळा शहराचा जो काही विकास राहिलेला आहे किंवा काय, त्याला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि म्हणून मी आलो होतो.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत कोकणातून एक मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला मोठा धक्का बसला असून अजित पवार यांचा राष्ट्रवादी गट थेट महाविकास आघाडीत सामील झालाय. यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. खेडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालंय. यावेळी लावण्यात आलेल्या बॅनरवर शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांचे फोटो एकत्र झळकलेत. यातून जिल्ह्याच्या राजकारणात एक नवं समीकरण उदयास आल्याचं चित्र दिसतंय. या राजकीय घडामोडीवर उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विक्रांत जाधव यांनी प्रतिक्रिया दिली. भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या वाढत्या अहंकारामुळे आगामी निवडणुकांमध्ये नक्कीच वेगळं चित्र दिसेल आणि जनतेचा कौल बदललेला दिसेल असं ते म्हणाले. उत्तर रत्नागिरीतील ही राजकीय उलथापालथ महायुतीसाठी मोठा धक्का मानली जाते, तर महाविकास आघाडीला यामुळे स्थानिक पातळीवर मोठं बळ मिळाल्याचं बोललं जातंय. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे कोकणातील राजकारण तापवणारं वृत्त आहे.
मध्ये हे जे आज चित्र तुम्हाला खेड शहरामध्ये दिसतंय ते ह्या सत्ताधारी आणि विशेष करून भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे. यांच्या अहंकाराचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळेच एक सत्ताधारी पक्ष जो सत्तेमध्ये सहभागी आहे तो आज खेड शहरामध्ये आमच्यासोबत तुम्हाला दिसतोय. त्यांनी कुठेही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या गटाला जिल्ह्यामध्ये जितक्या नगरपालिका होत्या तिथं कुठेही सोबत घेतलेलं नाही. म्हणजे आमच्या चिपळूण शहरामध्ये विद्यमान आमदार आहेत पण त्यांना देखील त्यांनी सोबत घेतलेलं नाही. त्यांनी स्वतःचे स्वतंत्र त्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत आणि त्यामुळे हे जर का असेच अहंकाराने वागत राहिले तर चित्र कदाचित आता शेवटी निवडणुका आज पंचवीस तारखेला काल त्या सुनावणी होणार होती, ते आता अठ्ठावीस तारखेला गेले. म्हणजे भावकी गावकीची पण जी काय वादावाद असतात त्याचे पण निकाल लवकर लागतात, पण एवढे महत्त्वाचे निकाल आज सुप्रीम कोर्टामध्ये लागत नाहीत, पेंडिंग राहतात. वास्तविक पाहता निवडणुका होण्याकरता ते ताबडतोब सुनावणी होऊन त्याचे लागायला पाहिजे, तो लागलाय नाही. आणि त्यामुळे जेव्हा कधी निवडणुका लागतील त्यावेळेसची जी काही परिस्थिती असेल ती पाहून त्यावेळेस निर्णय घेता येईल.
नवी मुंबईत पोलिसांच्या एका मोठ्या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. खारघर पोलिसांनी धडक मोहीम राबवत शंभरहून अधिक बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलंय. यात सत्तर पेक्षा जास्त महिलांचा समावेश असल्याने या कारवाईकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलंय. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीने पोलीसही चक्रावले गेलेत. ताब्यात घेतलेल्या अनेकांना आधार कार्डवर चक्क बांगलादेशातील पत्ता नोंदवलेला आढळलाय. त्यामुळे हे सर्वजण भारतीय बनावट कागदपत्रांच्या आधारे येथे बेकायदेशीरपणे वास्तव्य करत असल्याचा संशय बळावला गेलाय. नवी मुंबई सारख्या संवेदनशील शहरात एवढ्या मोठ्या संख्येने परदेशी नागरिक अवैधपणे राहत असणं ही एक मोठी गंभीर बाब मानली जाते. सध्या खारघर पोलीस ताब्यात घेतलेल्या सर्व व्यक्तींच्या कागदपत्रांची कसून छाननी करतायत. त्यांच्याकडे भारतात राहण्यासाठी आवश्यक असलेले कोणतेही वैध दस्तऐवज किंवा निवासाचा पुरावा नसल्याचं समोर येतंय. ही कारवाई केवळ अवैध घुसखोरीवरच नव्हे तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पोलिसांनी या प्रकरणी सखोल चौकशी सुरू केली असून पुढील कारवाई करण्यात येते.
काही अ, अ, पोलीस कर्मचारी, police inspectors Hyde Park Kharghar sector पस्तीस येथे पाहणीकरता आमच्या सोसायटीमध्ये आले होते. या दरम्यान त्यांनी सर्व ज्या महिला मेड्स आहेत किंवा घरकाम करणारे व्यक्ती आहेत त्यांची चौकशी केली. तत्पश्चात त्यांना जे जे काही अजून इन्व्हेस्टिगेशन करण्याकरता जी माहिती हवी होती त्याकरिता काही महिलांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मला एवढीच फक्त माहिती आहे, पण पुढे तपास केल्यानंतर काय निष्कर्ष लागला ह्याबाबत मला काहीच माहिती नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये मी खारघर पोलीस स्टेशनबरोबर संपर्क साधणार आहे आणि बाकीची काय माहिती मिळणार आहे याबाबत तुम्हाला सखोल माहिती देईन.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.